बीड जिल्ह्यात पाहावं ते नवलच. बीडपासून जवळच असलेल्या चराठा फाटा येथील आरोग्य केंद्राला गेल्या काही दिवसांपूर्वीच विद्युत मीटर नसताना नव्वद हजार रुपयाचं बिल महावितरण कंपनीने दिलं होतं आणि यामध्येच माध्यमांनी हा सगळा प्रकार उघडकीस केल्यानंतर आरोग्य विभाग आणि महामंडळांचे जे भांडे आहेत ते फोडले होते. मात्र यामध्येच आता महावितरण कंपनीने आपली चामडी वाचवण्यासाठी ज्या व्यक्तीची त्या ठिकाणी ड्युटीच नाही अशा व्यक्तीला निलंबित करून आम्ही कारवाई केली असं समाजाला दाखवलं आहे. मात्र ज्याची निलंबन करण्यात आलेलं आहे त्या व्यक्तीने आता माझं चुकीचं निलंबन केलं आहे, माझा त्या ठिकाणाशी कसलाही संबंध नसताना विनाकारण माझं निलंबन केलं आहे. हे निलंबन मागं घेण्यात यावं यासाठीच या व्यक्तीने महावितरण कंपनीसमोरच आंदोलन सुरू केलं आहे.
बीड जिल्ह्यातील राजुरी युनिटमधील चराटा गावीमध्ये सरकारी दवाखान्याचे कोटेशन काढल्यामुळे निलंबन करण्यात आले. त्या कोटेशनवर कुठल्याही प्रकारचा माझा सर्वे नाही आणि कुठल्याही प्रकारचे मीटर माझ्या हातामध्ये दिलेले नाही आणि माझी दोन वर्षापूर्वी बदली झालेली आहे. त्या प्रकरणात मला निलंबित करण्यात आलेले आहे.
तुमची काय मागणी आहे?
माझं निलंबन मागे घेऊन मला रिवॉक करावं एवढं माझी मागणी आहे. या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करून माझं निलंबन मागं घ्यावं एवढी माझी मागणी आहे.
नाव सांगा.
मी क्रांतिकारी लायन स्टाफ सेनेचा बीड मंडळ सचिव या नात्याने आमचा सभासद श्री लहू योगीरा योगीराज वाघमारे, वरिष्ठ तंत्रज्ञ, हा दोन वर्षापूर्वी चराटा या गावी कार्यरत होता. या ठिकाणी या चराटा गावातील जे प्राथमिक आरोग्य केंद्र होते शासकीय, या ठिकाणच्या वीज सप्लाय देण्यासाठी या ठिकाणी कुठलेही रोहित्र, कुठली एल टी लाईन, कुठलीही एस टी लाईन नसताना त्या ठिकाणी तत्कालीन अभियंता श्री उमेश भोयर यांनी त्या ठिकाणी त्या तेथील ग्राहकांना वीज मीटर स्वतःच्या सिस्टममधून ऑनलाईनरित्या इश्यू केले आणि त्यांची बिलं चालू केले. तर सदर बिल चालू करण्या अगोदर कंपनीमध्ये अशी प्रोसेस आहे की त्या ठिकाणच्या लाईनमॅनचा सर्वे घेतला जातो की त्या ठिकाणी सप्लाय आहे किंवा नाही. असा कुठलाही सर्वे त्या ठिकाणी घेण्यात आला नव्हता किंवा कोणतंही मीटर या जनमित्राच्या हातात दिलं गेलं नाही. मीटर त्या ठिकाणी न बसता यानं परस्पर एन एस भरल्या, लोकांची बिलं चालू केली. याचा रोष म्हणून त्या लोकांनी काही सोशल मीडियाच्या आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून बातम्या प्रसारित केल्या. ती बातमी फक्त ह्याच्या बातमी फक्त गृहीत धरून या कर्मचाऱ्याचं या ठिकाणच्या कार्यकारी अभियंत्यांनी कुठलीही शहानिशा न करता त्याला कोणतीही शोकॉज नोटीस अथवा कुठलंही कारणे दाखवा नोटीस न देता फक्त निलंबन केलेलं आहे, एकतर्फी कारवाई केलेली आहे त्याच्यावर. तरी संघटनेच्या माध्यमातून या प्रशासनाला एकच मागणी असेल की झालेलं चुकीचं निलंबन हे रद्द करून जे दोषी अधिकारी त्या लोकांवर योग्य ती कारवाई करून संघटनेला न्याय द्यावा व या कामगारावर झालेला अन्याय दूर करण्यात यावा, एवढी संघटनेची या प्रशासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे. कामगार एकजुटीचा, क्रांतिकारी लाईन स्टाफ सेनेचा.